आणि याला ओबीसी मराठा नावच देऊ नका. ओबीसी मराठीच्या अंगावर कवाच येत नाही, मराठा ओबीसी अंगावर जात. हे नाटक कंपनी थोडी, या भुजबळांनी लावलेली नाटक कंपनी थोडी.
आम्ही भुजबळांची नाटक कंपनी असेल तर तू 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 एकनाथ शिंदेचा तमाशा आहे का?
आणि याला ओबीसी मराठा नावच देऊ नका. ओबीसी मराठीच्या अंगावर कवाच येत नाही, मराठा ओबीसी अंगावर जात. हे नाटक कंपनी थोडी, या भुजबळांनी लावलेली नाटक कंपनी थोडी. ते तर ते भांडण खेळायसाठी, ते आरक्षणासाठी नाही, ते ओबीसी साठी लढायचं म्हणून नाही येत काही नाही. ओबीसी साठी लढायचं असलं तर तिकडं पंढरपूरला, तिकडं आंदोलन. हे ओबीसी साठी लढत नाहीत, हे कायसाठीच नाही, ते हे फक्त भांडण खेळायसाठी. बघा ना मराठ्यावर अन्याय किती वेळेस आले ते आहेत ना मीडिया साक्षीला, मीडिया साक्षीला आहे का नाही खरं बोला शिका. तीन वेळेस आले ते अंतरवाली रॅली काढायला आमच्या उरावर. बोललं का कोणी त्यांना काही? महाराष्ट्रातले पुरोगामी विचार करणारे जेवढे काय तज्ञ महातज्ञ आम्ही जातीवाद करतो म्हणते मराठी जे म्हणते ना, आमचा रस्ताच बंद केला. हे जर आम्ही केलं असतं तुम्ही आम्हाला काय म्हणले असते माहितीये का? मराठ्याने वाळीत टाकलं, गरीब गरीब बारकाल्या जातीला मराठ्याने वाळीत टाकलं, आमचा रस्तेच बदलिले बरं का. देवेंद्र फडणवीस साहेब, शिंदे साहेब, महान योग गुरु तज्ञ Chhagan Bhujbal, आयुर्वेदाचार्य तो Chhagan Bhujbal. ऐक आता, हे जर आम्ही केलं असतं ना, म्हणलं असतं ते चष्मा नाकाच्या खाली आलेले आहे, असा थाय थायट केला असता जसं नाचे आहे. माझ्या ओबीसीला त्रास माझ्या. बघ आता, हेच जर आम्ही केलं असतं तर आम्हाला म्हणले असते आमच्या गोरगरीब जातीला पूर्वीसारखं जाळी वाळीत टाकलं, वाळीत आमच्या लोकांना गावातून जाऊन द्यायना. किती मोठा अन्याय आहे मराठ्यावर. आता आमचा रस्ता बंद केला जायचा आहे, आम्हाला इकडून पाटावून जा म्हणते, पाटावून येड्या बाबळीतून, आणि गाव लेवलवर ओबीसी मराठा वाद नाही. हे नाटक कंपनी दोन दोन जागेवर बसली आणि ही सगळ्यांनी बसलेली. देवेंद्र फडणवीसचं बळ आहे, त्यांना मणिपूर करायचं आणि ते गाव डोळ्यावर आणायचं, ते गाव दुश्मन करायचं विनाकारण. काही जण करून बी घेतात, लय लिहून देतात भारी, असं बोल तसं बोल तसं बोल, चष्मा आणि ते खूप लय चाप चतुर झालाय सध्या ते. हम्म स्वतःच सावरायचं कळा ना, चतुर झाला होय.
तुझी कुठली तमाशा कंपनी आहे का? आम्ही भुजबळांची नाटक कंपनी असेल तर तू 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 एकनाथ शिंदेचा तमाशा आहे का? तमाशामध्ये बतावणी असते, त्यानंतर तमाशामध्ये करमणूक असते, त्यानंतर तमाशामध्ये वगनाट्य असतं. पण तुझ्या तर तमाशात नुसती बतावणीच आहे, नुसती नौटंकीच आहे, नुसतं सोंगाड्याचं काम करतो तू, मनोरुग्ण आहे तू. कारण तुला थोडी जर या महाराष्ट्रामधल्या इतर जातीबद्दल थोडी आम्ही भाऊभाऊ म्हणतो तू, आणि त्यांचंच आरक्षण पाहिजे म्हणतो तू, कसं काय भाऊभाऊ आहे बरं सांग बरं?
काल मराठा समाजाच्या मुलाला मारलंय, दोन तीन मुलाला. आता सुरुवात तुम्ही केली, शेवट आम्ही करणार असं म्हणाले.
तीच मुलं दारू पिऊन आलेली होती, त्यांचा व्हिडिओ बघा आमच्याकडे आहे. तोच माणूस म्हणतो की आम्ही दारू पिऊन आलोय. एका दुसरी चापट मारली असेल तेवढं सहन करायचं ना. अरे तू तर आमची घरं जाळलेत, काय काय केलंय तुम्ही? नाभिक समाजाच्या घरावर हल्ले करणारे तुम्ही, एक चापट सहन करा ना तेवढी.
तुम्ही ओबीसी साठी लढत नसून ओबीसी मराठात भांडण लावतात.
तू काय करतोय? बीडचं जी काय जाळपोळ झाली त्याला किती महिने झाले? मग आम्ही फक्त ओबीसीचा आवाज बनलो, आवाज उठवायचा प्रयत्न केला तर आम्ही भांडणं लावली, आणि तू काय आरती घेऊन ओवाळणी करतोय का? तुम्ही मला एक सांगा, रस्ता अडवल्यावरून हा माणूस प्रशासनाला चॅलेंज करतो की रस्ता यांच्या बापाचा आहे का म्हणतो. बीडमध्ये ज्यावेळी तू शांतता रॅली घेऊन गेला हा माणूस, शांतता, आणि तिथं शाळा बंद ठेवायला लावल्या. लातूर, पुणे, शाळा बंद कुठल्या कायद्याने ठेवता येते? आणि शाळेतल्या मुलांचा आणि तुझ्या शांतता रॅलीची कुठे कॉन्ट्रोवर्सी होती? त्यामुळे जरांगे आपला तो बाब्या आणि दुसऱ्याचं ते कार्ट हे बंद कर आता.